भात म्हणजे संपूर्ण पाण्यातच पडलेला आहे, कारण अख्खं पाणी वावरामध्ये. ह्या टायमाला भात निघाय पाहिजे होतं, पण अजून काय भात निघलं नाही. पण आता पाऊस जर समजा गेला तर एक अजून एक दहा बारा दिवसात भात आपल्या इकडे संपूर्ण निघत्याल. आणि लय अशी वावर नाहीत, एक दहा पाच दहा पाच वावर असतात. तर या भाताच्या पण एक दोन तीन प्रकारच्या जाती आहेत. आता मला काय एवढं सांगता नाही जाती, तर आपला तात्या संपूर्ण भाताच्या साळीची माहिती तुम्हाला सांगेल. तर आपल्या कोकणात आलं की कोकणात मावळात असं भात पाहायला मिळतात. काय काय लोकांनी भाताची उगवण पण पाहिली नसेल आणि काय कायांनी पाहिली असेल. तर आता आम्ही इकडं कोकणामध्ये आलो की आम्हाला सगळं पाहायला मिळतं, कारण नवीन नवीन इकडली लोक भात पिकवत्यात, ज्यांना पाहिजे तसला तसला. तर आता तुम्हाला ह्या भाताच्या एक दोन तीन जाती आपण तात्याकडून विचारून घेऊ आणि मग तात्या काय म्हणतो ह्यो पाहू आपण. आणि मग आता भात कापायचा, बुडापासून कापायचा असा, तर ते बुडापासून कापला की मग त्याला असं कोंब निघतात बारीक बारीक, हो का हे असं. तर आता हे कोंबच आहे इथं, कारण याला गुराबिराने कशाने तरी खाल्ला असेल, याला असं निघलंय. तर आता हे संपूर्ण भात कापला की असं निघतं त्याला, म्हणजे कोंभार कोंब निघाला की मग आता वाळलं बिळलं की आपली बकरी चरत्यात अशी मस्त बाकी.
मित्रांनो, तुम्हाला जरा भाताची माहिती सांगतो. आता जे वेळेस आम्ही या पूर्वी कोकणात यायचो, कोळंब, आबरू बचत, रत्ना, जिनी या असं भात भाता असायचं. त्या भाताला ह्या पिका असायचं. आता नंतर हे नवीन जे निघले, तर कर्जत तीन झालं, हे रत्ना झालं. ह्या भातांच्या पक्षी ते पूर्वी भात जे होतं त्या भाताला उतरले असायचा. आता हे तो चार जातीचा क्वालिटीचा भात होता पूर्वी, त्या जा भाताला लईच उतारा असायचा. आता हे जे आता भात हा काय व्हरायटी करत्यात, या व्हरायटीला उतार नाही एवढं.